इथे असे टाकले. आणि इथे बघा, मस्त असे बनवून रेडी झाले. आणि हे थोडे लागते आहेत, बघू शकता. तर इथे बघू शकता, मस्त असे भाजी बनवून रेडी झाले, कुप्याचं कालवण मस्त असे. आणि इथे मांद्याली पण माझी रेडी झाले बनवून. अर्ध लिंबू घेतलं त्याच्यावरती पिळायसाठी रस. हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरी आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता, तर मी आज बनवते मच्छी. मच्छी घेऊन आले सरस्वतीच्या पप्पा. तर बनवते मी मच्छी, कुप्पा मच्छी आणि मांदेली घेऊन आले. तर मी मांदेलीची फ्राय मारते आणि कुप्याची भाजी बनवते. आणि इथे माझी बहीण झोपले, <laughs> जागीच आहे वाटते, हसते ती. <laughs> ही बघा. आणि भाऊ गेले तिकडे बाहेर आणि तिथे सरस्वती बसले. <laughs> तर आज मी काल खाले <laughs> जाम हसते ती. काल पण तुम्ही बघितले किती हसते तिकडे बसून रात्री <laughs> आणि आता पण हसते. काय माहिती नाही तिला काय वाटते, तर ती जाम हसते. बोलते मी का हसते, <laughs> तरी पण ती नुसती हसते, बोलत नाही. <laughs> तर काल खाले चिकन, आज बनवते त्यांच्यासाठी मच्छी भाजी. पळाले. आज बनवते मच्छी भाजी. तर चला दाखवते तुम्हाला मी. तर इथे घेतले मांद्याले साफ करून धुवून आणि इथे घेतले कुप्पा कापून साफ करून आणि धुवून. इथे घेतले अद्रक, लसूण, मिरची, टमाटर, कोथिंबीर आणि इकडे ठेवले बोरं. <laughs> बोरं घेऊन आले. आणि इथे बसले आमची सरस्वती बाई.
हाय.
पेंटिंग बनवते, चित्र बनवते ती. तर इथे बोरं घेऊन आले असे.
इकडे पण येऊन हसते बघा. ते बोर खाली पडले म्हणून हसते ती जाम. ते सरस्वती पण बरं. पिकलेले बरं लागतात असे, थोडे कच्चे आहेत ना, आंबटसारखे लागतात ना. दात वाजते नुसतीच ती काय.
काय?
आणि ते
शूटिंग
काय?
सोप्या मला सांगत होते. शूटिंग वर काढून काढून ना सांग, मोबाईल वर पाठवून सांग, येडा सांग. का दिवस सांग हाय.
राजेश सांगा. कोणाला मला?
येडा देवा का दिवस हाय बघायचं करते.
कुपा मांदेली घेतले, त्याची मी आता भाजी बनवते आणि मांदेलीची फ्राय मारते त्यांच्यासाठी. तरी पण ते मला बोलतात पागल झाले <laughs> म्हणून ते मला बघून एवढे हसतात. आता मला माहिती पडले म्हणूनच हसतात एवढे. काय ना, हसू दे त्यांना, हसू दे त्यांना. पागल झालाय मी, पागल झालाय मी. चला भाजी बनवते. पागल माणूस भाजी बनवायला जाते. चला इथे घेतले लसूण टाकून टमाटर. इथे मी भाजी पण टाकून घेतले, त्याला परतून घेते. चिंच घेतले ते त्याच्यामध्ये टाकते मी. तर इथे पाण्यातले मसाले हळदी टाकून घेतले, परतून घेते.
झाकण देऊन शिजायला ठेवून देऊ. इथे मी घेतले थोडीशी हिरवी मिरची ठेचून, अद्रक लसूण, थोडासा मसाला, हळदी आणि मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि निंबू, अर्ध निंबू मी कापून घेतले, ते त्याच्यावरती रस्सा पिळून घेतले आणि इथे चावलाचं पीठ, हळदी, मसाला मिक्स करून घेते. असं उकळी पण आले भाजीला, मस्त असं उकळी आले. कसं बनवले बघू शकता. थोडा वेळ शिजू देते, पाणी कमी होऊ दे. पाणी जास्त आहे, थोडं कमी झाल्यावर बंद करते. इथे मी कढाईमध्ये तेल घेतले, मिक्स करून घेते. मांदेली मिक्स करून घेतले, फ्राय मारते. असे टाकून घेतले मी, बघू शकता. मस्त असे. मस्त असे कडक कडक भुजून घेते मी त्याला. तर असे मी काढून घेते याला. दुसरे सोडते त्याच्यामध्ये मी. इथे असे टाकले आणि इथे बघा, मस्त असे बनवून रेडी झाले. आणि हे थोडे लास्टचे आहेत, बघू शकता, ते पण मी फ्राय मारून घेते. मस्त वाटतात. तर इथे बघू शकता, मस्त असे भाजी बनवून रेडी झाले, कुप्याचं कालवण मस्त असे. आणि इथे मांद्याली पण माझी रेडी झाले बनवून. अर्धा निंबू घेतले, त्याच्यावरती पिळायसाठी रस आणि थोडीशी कोथिंबीर सोडून घेतले. कसे वाटते बघा. आणि इथे भाजी पण झाले बनवून. तर असे मांदेली फ्राय बनवून रेडी झाले, बघू शकता, मस्त असे वाटते. तर आता त्यांना मी जेवायला देते. आता जेवण झाले आमचे आणि इकडे बाहेर बसले.
सरस्वती बसले इथे, दात काढणारी बहीण बसले. तर व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.